माझ्या खेड्या पाड्यातील मित्रांनो, कृपया ही पोस्ट ध्यान देऊन ऐका. राजनीतिक मात्र एक पेशा ऐसा है जहाँ चोरी कर सकते हैं, झूठ बोल सकते हैं, धोखा दे सकते हैं, फिर भी सम्मानित हो सकते हैं. म्हणजे राजकारण असा एक धंदा आहे, तिथे कोणतंही नैतिक अधिष्ठान नाही. जरी शेवटी काही फायदा, सन्मान होत असला तरी. कारण आपण कोणत्याही कोणतंही कर्म ज्याला नैतिक अधिष्ठान नाही असं केलं तर त्याचं फळ चांगलं तयार होत नाही आणि शेवटी त्रास देतं. जसे जसे ज्याचे कर्म तसे तसे फळ देतो रे ईश्वर. कारण आजच एक बातमी अशी ऐकली की एका राजनैतिक पुढाऱ्याचे पाय त्याच्या चेल्याने धुतले. अहो बाबा, एक वेळ आम्ही समजतो आईवडिलाचे पाय धुवा, पण पुढाऱ्याचे कशाला? पुढाऱ्याचे कशाला? तो तुम्हाला काय आकाशातील तारे तोडून आणून देणार आहे? असो, शहाण्यास अलग सांगणे नको. पट्टका पहा आणि मगच राजकारणाचा विचार करा. राजकारणामध्ये मार द्यायची तयारी पाहिजे, मार खायची तयारी पाहिजे, तुरुंगात जायची तयारी पाहिजे. एकदम बेशरम होणं आवश्यक आहे. मायसेल्फ Ramdas Khandagde. हे थोरांचे बोल आहेत. Thank you.